नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत. मी आलेली आहे आज शेतात. शेतात आज चालले खुरपणीचं काम. कांडी गवत खुरपायचं आहे. कारभाऱ्यांनी सांगितलं आहे कांडी गवत खुरपा, मग जा तुम्ही सुट्टीला माहेरला. मग त्याच्यामुळं आज आहे दीपावली पाडवा, पण आपली चालू आहे खुरपणी चालू आहे आज. फराळ फराळ बनवून झाला आहे सगळा आपला. त्याच्यामुळं काय काम नव्हतं, त्याच्यामुळं म्हणलं घ्यावा कांडी गवत खुरपून, मग माहेरला जायला झालं माणूस मोकळं. चला दाखवते मी कांडी गवत खुरापले कसं ते, किती कांडी गवत आहे आमचं पहा तुम्ही. हे पहा आपलं कांडी गवत किती वाढलेले. याची मुकाटा पण बघा किती झाला आहे ते. हे पहा इकडे मी खुरापलेले. सकाळपासून एवढ्याच पाता झाल्यात खुरपायच्या. हे पहा लांबपर्यंत आहे भरपूर. आपल्या इकडं आज झालंय पावसाचं वातावरण. पहा किती निळभोर आकाश झाले. वारा पण भरपूर सुटलेला आहे. पाऊस येणार आहे आज. मी म्हणलं गेलाय पाऊस, पण पाऊस दिवाळीत पण आलाय दिवाळी खायला. पहा किती निळा निळा आकाश झाले. पाऊस येण्याचं वातावरण झालं आहे, त्याच्यामुळं जनावरांना कांडी गवत कापून ठेवले घरी नेण्यासाठी. पाऊस आला तर पटकन घरी जाता यावं म्हणून आधी कांडी गवत काढून ठेवले. म्हणलं एक व्हिडिओ बनवा जाण्या अगोदर एक. पहा किती काळ अंधार झाल्यासारखं झालं आहे. आत्ता वाजले 4, पण अंधार झाल्यासारखा झाला आहे सगळा. चला, कसा वाटला माझा हा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे असतं का असं कांडी गवत? तुम्ही लावता का जनावरांना खायला? लावत असेल तर सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.